राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
आगामी जयसिंगपूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आज शहरातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. राजर्षी शाहू विकास आघाडी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माजी नगराध्यक्ष माननीय श्री संजय पाटील यड्रावकर यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज उत्साहपूर्ण वातावरणात दाखल केला. अर्ज दाखल करण्यासाठी शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, सावकार मादनाईक, महायुतीचे पदाधिकारी तसेच सर्व माजी नगरसेवक, नगरसेविका, पक्ष पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हलगीच्या जल्लोषात घोषणा आणि उत्साहानं भरलेल्या मिरवणुकीच्या स्वरूपात झालेले हे शक्तीप्रदर्शन संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेणारे ठरले. अर्ज दाखल केल्यानंतर श्री संजय पाटील यड्रावकर यांनी कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानले. जयसिंगपूरच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितले. आगामी निवडणुकीत जनतेचा भरभरून आशीर्वाद मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी आता अधिकच उत्साहात आणि रंगतदार वातावरणात पुढे सरकत आहे. प्रतिनिधी श्री भरत आवळे.